नर्मदे हर. तर आपण रात्री थांबलो होतो सिनोरपासूनच्या 2 किलोमीटरवरती आश्रम होतं भंडारेश्वर महादेवाचं. तर हे पाठीमागं जे मंदिर दिसतंय तर हे आपलं महादेवाचं मंदिर आहे. तर आपण चाललो आहे आता नर्मदा मैयाच्या कडेकडे. हे मंदिर एकदम पात्रावरतीच आहे, मैयाच्या कडेला एकदम. तर चाललो आहे आपण आता घाट उतरून खाली. आणि आत्ता जो मार्ग आहे आपला परिक्रमेतला तो एकदम तटावरून आहे. तर चला बघू आपण पुढं आज आपल्याला काय अनुभव वगैरे येतोय ते. चला नर्मदे हर. सकाळच्या वाजले 7. आज आपण 7 वाजता परिक्रमा सुरू केली आपली, कारण तटावरून बराच वेळ आपल्याला चालायचं होतं, मग त्यामुळं आपण पाठ नाही निघलोत. ते रात्री जे पुजारी वगैरे होते तर ते म्हटले की सकाळी 6:30 ते 7 वाजता परिक्रमा सुरू करा, कारण तटावरून रस्ता आहे. त्यामुळं आपण जरा उशिरा परिक्रमा सुरू केली आज. मस्तपैकी सूर्य वगैरे उगायचा टाईम झाला आहे, छान असं वातावरण आहे. नर्मदा मैयाचं एकदम शांत असं पात्र. सकाळी आपण ह्याच जे पाठीमागं जो घाट दिसतोय तर इथे येऊन आपण आंघोळ वगैरे केली. एकदम आपल्याला जिथपर्यंत हे कडेकडेने पात्र दिसतंय तिथपर्यंत आज पूर्ण कडेने चालायचं आहे. आणि वरती एक आश्रम आहे, तर पुढं जाऊन सांगितलं आपल्याला वरती जायला. तर बघू आपण तो रस्ता कुठे आहे ते. पूर्वी सरळ रस्ता होता, पण इथं ते पाणी वगैरे आल्यामुळं हे पूर्ण खाली पडल्यामुळं वरून जावं लागते. असा रस्ता आहे पूर्ण, वरून परत आपल्याला खालीच यायचं आहे. चला वरती चढू, चला
हळूच काका,
वर चढून आलो आपण. चला नर्मदे हर.
हळूच काका, चला नामदेवा, चला तुम्ही, चला नामदेवा. त्या तीन धरायला राहू का मागं? होय खांदे बैल, खांदे बैल.
हो हो हो, मस्त प्रकाश पडला एकदम.
कुठं?
आज सगळेच बमगर बघत आहेत आज. एक आपण 4 ते 5 किलोमीटर आपण तटावरून चालून आल्याच्या नंतर आश्रमहून निघलो आपण. तिथून ते जे टॉवर वगैरे दिसते त्याच्याही मागून, म्हणजे इथपासून आपण जे तटावरून चालत आलो ते पूर्ण एक 3 ते 4 किलोमीटर अंतर आहे. तर आपण चाललोय पुढं, इथून आपल्याला वर जायचं आहे. तटाचा मार्ग संपला आपला आता इथं, कारण कडेने रस्ता पण नाही राहिला आणि पाण्याचा जो प्रवाह आहे तो पण एकदम वाढला आहे. आता आपण चालू इथून परिक्रमा मार्ग आपल्याला वरती बोर्ड वगैरे. नर्मदे हर. अरे हा बोर्ड आहे, इथून वरती जायचं आहे आपल्याला. बघू आता रस्ता कसा लागतोय किंवा कोणतं गाव लागतंय ते. चला, तटावरून पुढं आल्याच्या नंतर आपल्याला काही घरं वगैरे लागलेत, कोणतं तरी गाव असेल. चला वरती जाऊ, बघू. घरं वगैरे लागलेत आपल्याला. रस्ता एकदम खराब आहे, चिखल वगैरे, पाणी, सगळी घाण कडेने. हे आपण तटावरून पुढं आल्याच्या नंतर हे अंबाले गाव आहे. तर बालभोग वगैरे घेतात परिक्रमावाले. नर्मदे हर. आणि इथं अनुसया मातेचं मंदिर जवळच आहे. हा जो समोर रस्ता आहे तिकडं आपल्याला जायचं आहे. चला बालभोग वगैरे घेऊ आणि पुढे जाऊ. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. चला आपण आता पोहे वगैरे घेतले, बालभोग झाला आपला. आणि इकडं आता सती अनुसया माता मंदिर 1 किलोमीटरवरती, 200 मीटरवरच सांगितलं इथं. नर्मदा परिक्रमा वासियों के लिए बथुरा और टॉयलेट, नर्मदा परिक्रमा वासियों के लिए संकटमोचन हनुमान धाम अन्नक्षेत्र. तर चला आपण चाललोय पुढं आता सती अनुसया मातेचं मंदिर आहे, दर्शन वगैरे घेऊ, 5-10 मिनटं बसू आणि चलो. चला नर्मदे हर.
इकडनं आलो आपण, परत ह्याच रोडने आपल्याला वापस जायचं आहे. हे अनुसया माताचं मंदिर आहे. तर चला आपण दर्शन वगैरे घेऊ आतमध्ये. चला, काहीतरी पूजा वगैरे चालू आहे वाटतं खाली. फोटोग्राफर वगैरे आहेत. अनुसया माता, आपण अनुसया माताचं दर्शन वगैरे घेतलं. आता आपण पाठीमागच हे अनुसया मातेचं मंदिर आहे आणि समोरच आपल्या हे अनुसया माता मंदिराच्या पाठीमागं दत्ताचं मंदिर आहे. तर आतमध्ये आपण दत्ताचं दर्शन वगैरे घेऊ. अनुसया मातेचं आपण दर्शन वगैरे घेऊन आपण चाललो आहे पुढं. पुढे लीला गौधाम बरकाल द्वारकाधीश दर्शन 6.5 किलोमीटर आणि त्याच्या पुढं त्याच्या अलीकडे 3.5 किलोमीटरवरती महादेव मंदिर संकर्षण. तर गुजराती वाचायला यायला लागले आपल्याला, पण गुजरात आपण 2-3 दिवसात आपण MP मध्ये असू.
नर्मदे हर. त्याच्या बरकलचं जे द्वारकाधीश मंदिर वगैरे, लीला गोधाम, हे आता फक्त 2 किलोमीटर ते राहिले. कारण पुढं आपल्याला उजव्या हाताला वळायचं आहे उजवीकडं, किंवा इथून मधून पण एक मार्ग आहे दाखवला आहे परिक्रमा मार्ग. बघू आपण विचारू. इथं बालभोग वगैरे चालू आहे, थोडा वेळ थांबू आपण इथं.
बाबाजी हो घ्या ना.
नाश्ता वगैरे घेतला. जो आपला उजवीकडं जो रोड जातोय हा इकडं, तर हा व्यासबेटाकडं जातोय. पण आपण तिकडे न जाता आपण डायरेक्ट चाललोय मधून, जो मधला मार्ग आहे परिक्रमा मार्ग, तर तिकडनं चाललोय आपण. असा मार्ग येतो हा मा नर्मदा परिक्रमा मार्ग. आणि इकडं जो जातोय तो व्यासबेटाकडे.
लांब जातोय आबा.
चला आपण चाललोय मधून आता. हे पण आश्रमच एक काम वगैरे चालू आहे पलीकडं, गोशाळा आश्रम. आपल्या इकडं रस्ता आहे. नर्मदे हर. झेंडा वगैरे दाखवलाय पुढं. चला आपण या जे पूर्ण काट्याचं वगैरे आपल्याला हे लागली जागा वगैरे पूर्ण, तर आपण तिथून चालत आपण एकदम मैयाच्या किनाऱ्यावरती इथं. हा
लय मोठं बॅट लागत ती काय
ते गेलं मागं ते,
आपण ती ना आपण गेलेलो.
हा ते व्यासबेट.
इकडे त्याकडं
इथं शिव सेवाधाम आश्रम, नक्षत्र गौशाळा वगैरे, तिकडे नर्मदा परिक्रमा मार्ग वगैरे दाखवलाय पुढं. आणि हे मैयाचं पात्र आहे ते या साईडला आहे आपल्या, एकदम त्याच्या पलीकडंच. तर चला आपण इकडं चाललोय. इथेही काहीतरी असं आश्रम वगैरे.
हा हा,
हा
त्यांचे फोटो काढून घ्या, जाण पाठवून द्या.
नर्मदे हर. चला चाललोय आपण पुढं. चला, समोर एक रस्ता लागलाय आपल्याला.
पोरं चांगले तर संसार चांगला.
आपल्याला शक्यतो रस्त्याच्या पुढं रस्ता असा पाऊलवाट, कारण जो उजवीकडे जातोय तो एक पूल आहे पुढे जाऊन मैयावरून. आपल्याला तिकडे तर नाही जाता येणार, कारण पुलावरून पुढे गेलं की मैया क्रॉस होईल.
मुळे तर डावीकडं तरी वळावं लागलं नाही तर मग सरळ तरी बघू पुढे गेल्याच्या नंतर रस्ता कसा आहे. या रस्त्याचं वगैरे काम चालू आहे अजून. इकडे लगेच पूल आहे, मोठा रस्ता आहे भरपूर.
गाडी आहे गाडी.
हा इकडे लगेच पूल आहे समोर. चला आपण पलीकडे जाऊ. पलीकडे रस्ता आहे, परिक्रमा मार्ग आपला. नर्मदे हर.
हार.
थांबा, दोन्हीकडे रस्ता बघू आपण कुठे आहे.
रस्ता आहे नेमका रस्ता पाहावा लागेल.
इकडे गेला बा, इकडे गेला रस्ता.
इकडे एक आहे.
टाकेल
नाही नाही, इकडे काहीच नाही, पाऊल सुद्धा नाही इकडं.
बघा बरं, माग काढा बरं.
इकडे आहे पाऊल.
चला मग,
नाही नाही, शनिवार चालायचं आपल्याला दिसते.
चला आलो तर थोडं फिरून वळून येऊ, त्याला काय
नाही नाही, पाऊल आहेत इकडे गेलेले.
हा आहे तर बिस्किटाचे पुढे वगैरे आहे तर.
काय तेवढी पुढे ठेवायचं.
बरोबर आलोय आपण रस्त्याने. इथं एक नर्मदे हर दाखवलं, इथं मंदिर वगैरे, सरळ रस्ता आहे,
जमला सकाळला.
छोटं मंदिर आहे, त्याच्यामुळे इथं बांध वगैरे दाखवला. नाही नाही, हा बांध आहे ना मंदिरासाठी दाखवलाय फक्त. हे तर छोटं मंदिर आहे ना हे नर्मदे हर. चला जाऊ आपण सरळ खाली. मस्त पिंपळाचं वगैरे झाड आहे, वड पिंपळाचं झाड खूप वर्ष जगतं. इकडं वरती आश्रम वगैरे. उत्तर तटाने आपल्याला भरपूर आश्रम लागतात येताना. नाही नाही, दाखवले पुढं. ओके, बांधतात तरी पण.
हे काय पुढे लाल बांधे वर तोडला.
हो चला.
एवढं चालू शकतो मला.
हा तेवढं एक निशाण असेल तरी चालतो ना. लक्ष देत जा, जिथं नसेल ना निशाण आपण बांधत जा. हो आपल्याला जिथं कन्फ्युजन होत जाईल तिथं. हाय माग काढणार आहे मामा आपल्या बारी येतं रस्त्याचा. चला या रस्त्याने आलोय आपण. आपल्याला डांबरी रस्ता लागलाय पुढं. हा सरळ इथून 6 किलोमीटर चांदोद राहिले. चांदोद विचारलं आत्ता आपण गेलतो आत्ता पलीकडून. हे चंबल के घाटी मेळ लागत नाही याच्यामध्ये. हे पूर्ण असे मातीचे हे आहेत ना, हा मातीचे डोंगर.
तुम्हाला कशा डोंगर लागत आहे?
नाही मग आता आपलं शुल्पान लागेल ना, तवा नाही का लागायचे डोंगर.
हा, लागेल मग.
चला आता आपण चाललोय चांदोदकडे. 11 वाजल्यात, 12-1 वाजेपर्यंत पोहोचतोय का ते. बद्रिकाश्रम वगैरे, कुबेर भंडारी तरफ जीवानो रास्तो. गुजराती चांगली यायला लागली आता, वाचायला यायला लागली पण बोलता नाही येत, कळत पण नाही काय बोलतात ते.
कच्च्या रस्त्याने काय तिथून डांबरी कुठे लागला तुम्हाला?
आल्याच्या नंतर चांदोद उजवीकडे आहे, कुबेर भंडारी चांदोद. बद्रिकाश्रम लागला आपल्याला, भगवान श्री नारायण तपस्थली, बद्रिकाश्रमचं गेट. चला आतमध्ये जाऊ, दर्शन वगैरे घेऊ. बराच वेळ थांबलो पण नव्हतो, 10-15 मिनटं थांबू, विश्राम करू आणि परिक्रमा पुढं चालू ठेवू. इथं सुरुवातीलाच गोशाळा वगैरे, गिरगायांचं कोटा वगैरे. इकडं तुम्हाला जेवढे पण आश्रम वगैरे लागतात, तर जे हे असतं मेन मुख्य दरवाजा वगैरे, तर तिथं समोरच आपल्याला पहिल्यांदा स्टार्टिंगला गोशाळा लागते. नंतर त्यांचं जे प्रांगण असतं ते प्रांगण, आणि हे पार्श्ववटला जे सगळ्यात शेवटी मागं मंदिर वगैरे असतात. चला आपण आपल्या मंदिरापाशी, जे की महादेवाचं मंदिर आहे, तर एक केदारेश्वर महादेव चा दर्शन घेऊ, थोडा वेळ बसू.
बरं आता काय जेवायला वरती काय करायचं?
हे नर्मदा मैयाचं पात्र आहे इथून खाली.
वरती बोलले.
चला चला जेवण करायला आपल्याला बोलवलंय वरती, दर्शन वगैरे घेऊ. केदारेश्वर महादेव. चला वरती, त्यांनी बोलवलंय जेवणासाठी कशासाठी तरी. आपण बघू, थोडंसं घेऊ आणि मग पुढे जाऊ.
गो शाळेच्या आश्रमपासून 2 किलोमीटरवर आहे.
आपण आश्रमावरती यासाठी बोलवलंय, तर आता ते म्हणतायत की 12 वाजता भोजन वगैरे होऊन जाईल, स्वयंपाक वगैरे, तर तोपर्यंत थांबा आणि जेवण करून जा. आपल्याला आल्याच्या नंतर नाही म्हणता येत नाही, जाता येत नाही पुढं. आलोय वरती आपण दर्शनासाठी, तर थांबू आता, काही पर्याय नाही. बघू मग तिथून पुढं आपण जाऊ. हे एकदम मस्त नर्मदा मैयाचं पात्र आहे समोर, पुढं कशाच तरी मंदिर वगैरे, नर्मदा मैयाचं पात्र, पुढं एकदम घाट वगैरे, पलीकडे नारायण मंदिर आहे. तर आपण तिकडे जाऊ आता, बॅग वगैरे ठेवल्यात, आपण तिकडे जाऊ, दर्शन वगैरे घेऊ.
आपण निघलोय दुपारचं जेवण वगैरे करून. 1 वाजले दुपारच्या. आता आपल्यापासून चांदोद एक 4-4.5 किलोमीटरवरती राहिले आणि तिथून पुढं कुबेर भंडारी 5 किलोमीटरवरती आहे. चला जाऊ चांदोदला आणि मग तिथून पुढं कुबेर भंडारीला. हो, किती वाजेपर्यंत पोहोचतोय ते. चला आपण थोडंसं पुढं आल्याच्या नंतर एक घर लागलं आपल्याला. यांनी आपल्याला इथं बोलवलंय वरती. काही परिक्रमावासी आहेत ऑलरेडी इथं, गोळ्या वगैरे देता इथे. नर्मदे हर, नर्मदे हर. मोफत गोळ्या वगैरे येतात, मेडिसिन वगैरे. चला मोबाईल चार्जिंग लावू आपण थोडासा, 10-15 मिनटं थांबू असं.
आपल्या गुडघ्याला लावा का काय गुडघ्याला लावा का काय?
असे इथं बॅगी वगैरे दिले, ज्यांना बॅगी वगैरे नाही आहेत त्यांना बॅगी,
चप्पल चप्पल मोजे दवाई.
मेडिकल वगैरे, चप्पल,
अरे तुम वीडियो मत बना करो.
चप्पल वगैरे. हे लागले चांदोद आपल्याला. चांदोदपासून पुढं आपलं फक्त 3 ते 4 किलोमीटर राहिले कुबेर भंडारी. हा जो रोड आहे बाहेर निघाला कुबेर भंडारीकडं. चला चला आपण आता इकडं चांदोदच्या बाहेर निघतोय. इकडं स्वामीनारायण मंदिर, कुबेर भंडारी, ऋणमुक्तेश्वर मंदिर, मंगलेश्वर महादेव के से भी आप कुबेर भंडारी जा सकते हो. चला तिकडनं पण आहे सीधा ना, तर दोन्हीकडून पण रस्ता होता, पण आपण जाऊ आता इकडनं.
चांदोदच्या पुढं आल्याच्या नंतर आपल्याला ही वस्ती गाव वगैरे लागलं. तर आपण नर्मदा मैयाचं इथं पात्र, नर्मदा मैयाचा आणि एका दुसऱ्या नदीचा संगम झाल्यामुळं, त्रिवेणी संगम असल्यामुळं आपण थोडंसं लांबून चाललो आहे. एक रस्ता 3 किलोमीटरवरून पण होता, पण आपण तो सोडून इथून शॉर्टकटने मधून घुसलो आहे. तर नर्मदा मार्ग पगडंडीने आहे, जे की नर्मदा मैयाची उपनदी. हो, बरोबर आहे. चला बघू आपल्याला पूल कुठं लागतोय. कुबेर भंडारी आपल्यापासून 1.5 ते 2 किलोमीटर राहिले. चला बघू रस्ता कसा आहे ते. असा रस्ता आहे पूर्ण. हे नदीचं पात्र आहे, आपण वरून चाललोय. काही परिक्रमा असे पलीकडून गेलेत रस्त्याने, ते पण पुलावरच येतील, पण तिकडनं 3 किलोमीटर होतं कुबेर भंडारी, इथून 2 किलो एक 1.5-2 किलोमीटरवरतीच आहे. तर बघू चला.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
हो, चला, लागलाय आपल्याला रस्ता आता. समोर पूल आहे.
त्या रस्त्याने येत होतीस काय ती?
हो.
हा.
हा, आपण जर त्या रस्त्याने पलीकडे आलो असतो तर हे पूर्ण 3 किलोमीटर होतं पूर्ण रस्ता.
त्या रस्त्याने.
आपण मधून आल्यामुळं आपल्याला कमी लागला. नर्मदा परिक्रमा मार्ग वगैरे दाखवलाय. चा आपला हा लागला आपल्याला पूल. ओरसंग, ओरसंग नदी, जे की नर्मदा मैयाची उपनदी आहे. हा पुढं नर्मदा मैया आणि ओरसंग नदीचा संगम आहे, त्यामुळे आपल्याला इकडून फिरून यावं लागलं, कारण तिकडनं पाणी वगैरे असल्यामुळं. तर आपल्याला परत असंच पलीकडून जायचं आहे कुबेर भंडारीला.
नर्मदा माया ती कोणी ती
तर ते हां.
ते कोण तशी.
हो, हे आलं कुबेर भंडारी. तर हे कुबेर भंडारीकडचं मेन एंट्रन्स आहे. तर ते गेट आहे. गर्दी वगैरे भरपूर आहे. जे गाडीने वगैरे परिक्रमा असे करते ट्रॅव्हल्सवाले सगळे इथे येतात. गावाचं नाव कर्नाली. कर्नाली म्हणून नाही कोणी जास्त ओळखत, कुबेर भंडारी म्हणूनच ओळखतात सगळे याला.
चला बघू आपण आपल्याला थांबण्याची आश्रमात वगैरे कुठं व्यवस्था आहे ते. नर्मदे हर. ये आश्रम किधर है आगे? 2 मिनिट. चला पुढं आश्रम आहे, बघू कुठं आहे ते. एकदम कुबेर जे धाम आहे तर त्याचं मंदिराच्या एकदम शेजारी समोरच तर शिवकृपा धर्मशाळा म्हणून आहे. तर आपण आता आपले आसनं वगैरे इथं लावू. चला बघू काय परिक्रमावासी आलेले आहेत पहिले. दर्शन वगैरे घेतलं आतमध्ये कुबेरेश्वराचं आणि समोर आपल्या नर्मदा मायाचं पात्र आहे.
ती काढा ना.
पण आतमध्ये मोबाईल वगैरे नसल्यामुळं आपण व्हिडिओ वगैरे नाही काढला.